नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. बीड शहर हादरून सोडणारी घटना शनिवारी उघडकीस आली आहे. खासबाग परिसरातील बिंदुसरा नदीच्या पात्रात साडेतीन ते चार महिन्याच्या बालिकेचा मृतदेह आढळून आला असून या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा प्रकार घातपाताचा आहे की अपघात अपघाती याबाबत अद्याप स्पष्टता मिळालेली नाहीये. खासबाग परिसरातील काही मुले नदीपात्रात खेळत असताना त्यांना पाण्यात तरंगताना मृतदेह दिसून आला. त्यांनी तात्काळ स्थानिकांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच बीड शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शीतलकुमार भल्लाळ यांना कळविण्यात आले. दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास ए ए पी I Rathod व त्यांच्या पथकांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून बालिकेचा मृतदेह बाहेर काढला. बालिकेने अंगावर गुलाबी रंगाचा छोटा फ्रॉक परिधान केला होता. तिच्या हातात दृष्ट लागू नये म्हणून काळ्या मण्यात ओवलेले पांढरे काळे मणी बांधलेले होते. मृतदेह पाहून उपस्थितांचे हृदय पिळवटून गेले. पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेत जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठविला आहे. हा प्रकार खून खून टाकून दिलेला प्रकार की अन्य काही कारणामुळे घडला हे तपासानंतर स्पष्ट होणार आहे. बीड शहर पोलिसांनी या प्रकरणाचा सखोल तपास कर सुरू केला आहे. या घटनेने बीड शहरात संताप आणि शोककळा पसरली आहे. नागरिकांकडून या बालिकेला न्याय मिळावा अशी मागणी व्यक्त होत आहे. माहिती आवडल्यास Janshakti Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.